नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील आजचे ताजे तूर बाजार भाव बघणार आहोत. चला तर सविस्तर बघूया. बाजार समिती कारंजा, आवक आलेली 1450 क्विंटलची. किमान दर आहे 6705 रुपये, कमाल दर आहे 7470 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7170 रुपये. बाजार समिती लातूर जात आहे लाल, आवक आलेली 2489 क्विंटलची. किमान दर आहे 6930 रुपये, कमाल दर आहे 7400 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7150 रुपये. बाजार समिती अकोला जात आहे लाल, आवक आलेली 1512 क्विंटलची. किमान दर आहे 6600 रुपये, कमाल दर आहे 7450 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7100 रुपये. बाजार समिती अमरावती जात आहे लाल, आवक आलेली 4337 क्विंटलची. किमान दर आहे 6850 रुपये, कमाल दर आहे 7136 रुपये, सर्वसाधारण दर आहे 6993 रुपये. बाजार समिती नागपूर जात आहे लाल, आवक आलेली 1285 क्विंटलची. किमान दर आहे 6800 रुपये, कमाल दर आहे 7300 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7175 रुपये. बाजार समिती हिंगणघाट जात आहे लाल, आवक आलेली 2958 क्विंटलची. किमान दर आहे 6000 रुपये, कमाल दर आहे 7450 रुपये, सर्वसाधारण दर आहे 6400 रुपये. बाजार समिती मलकापूर जात आहे लाल, आवक आलेली 1070 क्विंटलची. किमान दर आहे 6849 रुपये, कमाल दर आहे 7311 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7251 रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील आजचे ताजे तूर बाजार भाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.